स्त्री शक्ती संवाद, महिलांच्या प्रेरणादायी कथा.
नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके, News 24 Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सध्या Navratri निमित्त स्त्री शक्ती संवाद अशी माळ आम्ही गुंफली आहे. आज आहे Navratri उत्सवाचा सातवी माळ आणि रंग आहे केशरी. याच निमित्ताने माझ्यासोबत आहेत नाशिकमधील प्रमुख महिला आघाडी प्रमुख अशा अस्मिता देशमाने मॅडम. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
सो आपण आता प्रश्नांकडे वळूया. सर्वात आधी तुमची ओळख, तुमच्याबद्दलचा परिचय माझ्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्ते, माझं नाव अस्मिता प्रमोद देशमाने. मी शिवसेनेची महानगर प्रमुख आहे आणि मराठा महासंघाचं काम गेली कित्येक वर्ष मी करते. मी त्याची देखील मराठा महासंघाची देखील नाशिक जिल्हा प्रमुख आहे आणि मी एक उद्योजिका देखील आहे. आणि आता बघूया गायत्री मॅडम माझ्याकडनं काय अपेक्षित आहे त्यांना, जरा मी तुमच्याशी पण बातचीत करते या माध्यमातून.
नक्कीच. त्याचबरोबर तुम्ही समाजकारण देखील करता. समाजकार्याकडे कल हा तुमचा कसा वळला नेमका?
ॲक्च्युली मॅडम, सुरुवातीला मी जेव्हा माझं लग्न झालं 2006मध्ये आणि त्याच्या आधी मी 2001 ते 2006 म्हणजे जून 6पर्यंत मी KTHM कॉलेजला तिथली स्टुडंट होते, हॉस्टेलला होते. आणि असं बघायची मी की मुलींच्या अनेक समस्या होत्या त्यावेळेला आणि त्या मुली म्हणजे त्यात आम्ही पण होतो खरं, गावाकडून आलेल्या मुली. बेसिकली मी शेतकरी कुटुंबातून आहे, प्रॉपर शेतकरी, म्हणजे माझी फॅमिली एज्युकेटेड आहे पण शेतकरी कुटुंब. आणि लहानपणापासूनच वडील नाही आहेत, म्हणजे मी चौथीत असेल तेव्हा माझे वडील एक्सपायर्ड झाले. म्हणजे ती उणीव आणि इतरही असणाऱ्या त्या मुली, आणि आमच्या बाजूलाच त्यावेळी एक हॉस्टेल होतं आणि तिथे अशा मुली असायच्या, एक एकल पालक मुली, म्हणजे सिंगल पॅरेंट असणारे पॅरेंट त्यांना तिथे टाकायचे. तर मला ते जरा बघून मी काय करू शकते यांच्यासाठी, म्हणजे मला काय करता येईल, हा प्रश्न मनात माझ्या खूप सल करत होता. आणि ह्या प्रश्नाला घेऊनच मी असं मनाशी खुणगाट बांधली की थोडी वर्ष मी माझ्या म्हणजे आफ्टर मॅरेज माझ्या फॅमिलीला हवं असेल तर मी जॉब करेल, बिझनेस करेल, पण मला सोशलमध्ये पडायचं आहे, हे मी मनाशी ठरवलेलं. फक्त आणि फक्त त्या मुलींकडे बघून, मुलींच्या समस्या बघून.
अशी एखादी समस्या असेल ना की बाबा आपल्याला ह्यानंतर आता समाजकार्याला सुरुवातच करायची, अशी एखादी आठवण?
खूप मोठी आठवण आहे. हॉस्टेलला असताना आमची एक रूममेट होती.
ती शिर्डीची होती. मी तिचं नाव सांगत नाही तुम्हाला आता.
नाही सांग.
तर एका कॉलेजच्या जवळच्याच एका झोपडपट्टीत तिचं त्या मुलाशी तिचं अफेअर होतं आणि तिचे आई-वडील तसे खूप स्ट्राँग आणि ती मराठा फॅमिलीतून बिलॉन्ग करत होती.
ओके.
इथं कास्टिझम नाही आहे, बट मी तुम्हाला जस्ट सांगू इच्छिते की बाबा आई-वडिलांची स्वप्न कशी असतात आणि मुलगी काय करत होती.
हो.
मुलगी ॲक्चुअली MCS करत होती, पण तिचं बॅड पॅच तिचा तो चालू झालेला, ते तिला कळलं नसेल कदाचित. तर तिने काय केलं, पळून जाऊन लग्न केलं. म्हणजे महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी लिटरली जे पूजेत जे दागिने आपले सगळे ठेवतात, घराचं जे असतं सगळं, तर ते गुंडाळून आईचं सगळं घेऊन ती त्याच्याबरोबर गेली.
हो.
आणि जेव्हा मी तिला तिथे जाऊन, म्हणजे मला जेव्हा सगळ्या गोष्टी कळल्या, ती गेली वगैरे, तर ते तेव्हा ते बघितलं मी, आलिशान बंगल्यात राहणारी मुलगी कुठेतरी 10 बाय 10च्या रूममध्ये राहत होती आणि तो एकदम म्हणजे न बोललेलं बरं त्याच्यावर. खूप अवघड असं सगळं गणित ते होतं. तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, आईने पण खूप समजावलं. शेवटी आई आजारी झाली खूप, म्हणजे एकुलती एक मुलगी, आणि तिने जेव्हा असं केलं, हे सगळं पुढे, म्हणजे आजही तिला जर बघितलं तर ती पूर्णपणे वाहून गेली आहे त्यात.
ओके. ओके.
ते त्यातून ती बाहेरच आलेली नाही अजून. म्हणजे जे असं जे माझं म्हणणं, मी लव्ह मॅरेजला माझा विरोध नाहीये किंवा मी कास्टिझम अजिबात करत नाहीये. फक्त व्यवस्थित बघा आपण कुठल्या फॅमिलीतून बिलॉंग करतो, आपल्याला काय करायचं आहे. MCS म्हणजे मास्टर इन कम्प्युटर सायन्स, म्हणजे खूप हाय क्वालिफिकेशन आहे हे.
हो.
तर आपल्याला आई-वडील कोणत्या त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी ते तुम्हाला पाठवतात की तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी तुम्ही हॉस्टेलला राहतात किंवा कॉलेजला येतात, हे मुलींनी स्वतः त्यांचं ऑब्झर्व केलं पाहिजे.
हं. नक्कीच. राजकारण आणि समाजकारण करत असताना जीवनात आत्तापर्यंतच्या संपूर्ण आयुष्यात अनेक अडथळे आले असतील, त्याबाबत काय सांगाल?
खूप सारे अडथळे आले. हे बघा, पहिली गोष्ट तर अशी असते, ज्यावेळी एखादी स्त्री समाजकारणात किंवा राजकारणात प्रगतीच्या पथावर असते किंवा तिचं कुठेतरी चांगलं नाव होतं, 5 जण चांगले बोलणारे असतात, 5 जण वाईट पण बोलणारे असतात आणि हा प्रत्येकाच्याच बाबतीत हा नियम लागू होतो. आणि पहिला तर नियम असा की ज्यावेळी स्त्री तिचं खूप चांगलं नाव होतंय, ती खरंच प्रगतीच्या पथावर आहे, मग तिला बदनामीचं शस्त्र म्हणून तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात. माझ्या बाबतीत नाही घडलं असं, पण माझ्यासोबतच्या ज्या सहकारी होत्या त्यांच्या काहींच्या बाबतीत असं घडलं. मग आम्ही अनेक म्हणजे आता हे बघा, शेवटी एक आपल्याला एक फॅमिली आहे. मुलगी म्हणजे दोन कुळांचं नाव रोशन करते, सासर आणि माहेर, ते दोन्हीही जपायचे असतात.
माहेर.
तर मग हे अडथळे असे येत गेले. कुठं जायचं म्हटलं की पहिली गोष्ट समाजकारणातून राजकारणात येताना साडीचा मुद्दा आला, साडीच घातली पाहिजे.
हं.
दुसरा मुद्दा आला, बोलताना भान ठेवलं पाहिजे, आपण कुणाशी बोलतोय, काय बोलतोय. समाजकारण आणि राजकारण हे बिलकुल दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत. आम्ही 15 वर्ष मी समाजकारण केलं, मी चळवळीतून आली आहे, म्हणजे एका संघटनेचं काम करत, मराठा क्रांती मोर्चासारखी चळवळ असेल त्याच्यात मी महाराष्ट्र राज्यभर काम करून मी इकडे वळाली आहे.
ओके.
तर अनेक अडथळे मला पार करायला लागले. प्रसंगी आझाद मैदानात जर मी आंदोलनाला बसली असेल तर मला रात्रीचं घरी यायला गाडी नसेल, मग मी कुठेतरी मुक्काम करायचा म्हणून तिथल्याच माझ्या मैत्रिणींसोबत त्यांच्या घरी राहणं असेल, किंवा मग बरंच म्हणजे ज्या कॉमन गोष्टी करायला लागल्या मला, त्या मी इथे शेअर नाही करू शकत तुमच्या समोर, म्हणजे कॅमेऱ्यासमोर.
हं.
अडथळे येताना मग प्रसंगी मला पाणी पण मिळालं नाहीये जेव्हा मी 3 दिवस आंदोलनाला बसलीये, फुल पावसात मी ओली झालीये, म्हणजे कपडे नव्हते बदलायला. तर आम्ही दादर स्टेशनला जाऊन आम्ही मैत्रिणींनी ड्रेस घेतले आणि मग ते ड्रेस घातले. म्हणजे आता साडी कुठे शोधणार, काय कुठे शोधणार. मुंबईत आम्ही नवख्या होतो खरं तेव्हा, आम्हाला मुंबईचं काय, नाशिकमध्ये तुम्ही आता मुंबईचं विचारा काही, पण ते मी तुम्हाला सांगते ज्यावेळी आम्ही मराठा महासंघाला मी क्रांती मोर्चाला सुरुवात केली ती गोष्ट सांगते.
नवीन असताना. नक्कीच. एकंदरीत आता तुम्ही शिवसेनेत आहात कार्यरत, महिला महानगर प्रमुख या पदावर तुम्ही कार्यरत आहात. हे पद जेव्हा आपल्याकडे आलं तेव्हा मनात काय स्वप्न होते?
खरं तर माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता हा. मी थोडासा तुमचा जास्ती वेळ घेईल.
नक्कीच.
काय झालं, मी मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा आणि माझा उद्योग हे सगळं करत
हं. उद्योग नेमका काय, म्हणजे तुम्ही काय व्यवसाय करता हे देखील आवडेल ह्याच्यात ऐकायला.
ॲक्च्युली ना मॅडम, मी सगळे जिम्सचे इक्विपमेंट आम्ही सप्लाय करतो, इंडोर आउटडोअर जिमचे इक्विपमेंट.
ओके.
आणि त्यानंतर मी सगळ्यात पूर्वी म्हणजे जेव्हा नाशिकमध्ये आले, मला गार्डनिंगमध्ये खूप आवड आहे, म्हणजे मी खूप छान गार्डन डेव्हलप करते. तर मी बोन्साय केलेले झाडं विकले मी स्वतः. म्हणजे हळूहळू हे सगळं करत मी जिमच्या ह्याच्यात उतरले. आता त्या उद्योगाला जवळपास मला एक 4 वर्ष झाली, अगदी व्यवस्थित चाललाय. थोड्याफार मी गव्हर्नमेंटच्या ऑर्डर्स घेते, काही माझं केंद्र सरकारचं आहे थोडंसं ते चाललंय, देवी मातेच्या कृपेने खूप छान चाललंय अगदी ते बिझनेसचं. आणि इकडे जर तुम्ही शिंदे साहेबांकडे कशी आले असं जर तुम्ही म्हणाल तर ते खूप छान माझ्या जीवनातला खूप महत्त्वाचा आणि जीवना म्हणजे आयुष्याला एक चांगलं वळण देणारा खरं तर हा प्रसंग आहे. झालं असं, TV चालू होता, शिंदे साहेबांनी बंड पुकारला की बाबा असं, आणि शिंदे साहेबांची मी अगदी पहिल्यापासून फॅन होते.
हं.
म्हणजे असं नाही की बाबा मला राजकारणात काही कळत नाही. बेसिकली माझ्या माहेरची फॅमिली पूर्ण राष्ट्रवादीला रिलेटेड, पण मी एकटी शिवसेनेत आहे आजही.
पण म्हणजे त्याचं कारण असं की शिंदे साहेब, तळागाळातलं नेतृत्व, पहिला मुद्दा शेतकरी कुटुंबातला मुलगा, आज तो एवढ्या मोठ्या पदावर, म्हणजे सर्व म्हणजे ग्राउंड टू मातीतून मातीशी नाळ जोडलेला.
हो. हो.
आणि टीव्ही चालू होता आणि साहेबांनी बंड पुकारला आणि गेली बघा तुम्ही महिनाभर ते चालू होता धुमाकूळ सारखा चॅनलला.
हो, महिला.
मग एक महिना झाला साहेबांना करून हे बंड पुकारून. मग मी आमचे आदरणीय खासदार हेमंत आप्पा गोडसेंना मी फोन केला. म्हटलं आप्पा, अचानक मनात विचार आला, आप्पा मला शिवसेनेत प्रवेश करायचा आहे. आप्पा ओळखतच होते, म्हणजे आप्पांना माहीत होतो आम्ही सगळं.
हो.
आप्पा म्हणे या ना ताई, काही प्रॉब्लेम नाही. मग आप्पांना फोन करण्याआधी अजय दादा बोरस्ते उबाठात होते.
हो.
मी अजय दादांचा सल्ला घेतला की दादा काय करू? दादा म्हणे हे बघा ताई, खरं तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला तुमच्या मनाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. जे अजय दादा एक भाऊ म्हणून आम्ही त्यांचा सल्ला नेहमीच घेत आलो, नेहमीच ते मला आजही आदराच्या स्थानी आहेत. आणि मग असं करत 25 जुलैला मी फोन केला, 22 जुलैला, 25 जुलैला लक्ष्मी लॉन्सला माझा प्रवेश झाला
ते अरुण.
ह्याच्यात औरंगाबाद रोडला. आणि प्रवेश झाल्याबरोबर तिथे शीतलताई म्हात्रे आलेल्या, आमच्या पक्षाच्या प्रवक्त्या, आणि संजय माशिलकर त्यावेळी आमच्याकडे सचिव म्हणून पाठवलेले.
हं.
माशिलकर साहेबांशी मी बोलले, त्यांनी सगळं माझं प्रोफाईल चेक केला. मॅडम तुम्हाला राजकीय अनुभव, मला माहेरचं थोडंसं होतंच, म्हणजे थोडंसं होतंच, चालूच होतं.
हां.
मग मी त्यांना म्हटलं सर चालेल, तुम्ही मला जेही पद द्याल ते मला चालेल. मला त्यावेळी पदाबद्दल इतकं काही अवेअरनेस नव्हता की कोणतं पद घेतलं पाहिजे, कुठल्या पदावर काम केलं.
हं.
फक्त मला शिंदे सेनेत काम करायचं. त्यावेळी शिंदे सेना, शिंदे गटच म्हणायचे, की मला काम करायचं.
हो.
आणि म्हणजे अजून एक उदाहरण सांगते. 12वीत असताना आमची ओरल होती. त्यावेळी आमचे पाटसकर म्हणून शिक्षक होते माझे इंग्लिशचे टीचर. त्यांनी मला त्या ओरलमध्ये क्वेश्चन केला होता, who is your favourite political leader. त्यांनी मला प्रश्न केला, who is your favourite political leader.
हं.
त्यावेळी मी उत्तर दिलं होतं, मी 12thला असताना, म्हणजे 2000 सालातली गोष्ट आहे, बाळासाहेब ठाकरे. म्हणजे त्यावेळी म्हणजे शिवसेनेशी तेव्हापासून मी कनेक्टेड होते.
हां.
म्हणजे आपोआप माझा तो कल तसा गेला आणि आयुष्याला माझे ते एक वेगळं वळण मिळालं.
वाढत गेला.
मग मला डायरेक्ट शिंदे साहेबांनी, म्हणजे माशिलकर साहेबांनी मला मुंबईला बोलवलं आणि डायरेक्ट शिंदे साहेबांनी मला महानगर प्रमुख पदाचं लेटर दिलं. म्हणजे पक्षाची पहिली महानगर प्रमुख मी. आणि म्हणजे माझं नशीब इतकं चांगलं की दुसऱ्यांदाही माझी फेर नियुक्ती त्या पदासाठी झाली. आणि त्या पदावर काम करताना खूप छान अनुभव येत गेले. आणि असं नसतं की राजकीय लोक, पण प्रचंड सपोर्टिव्ह माझे सहकारी आहेत, माझे बंधुतुल्य सहकारी, प्रत्येक बाबतीत त्यांचा सपोर्ट मला आजही आहे. म्हणजे अतिशय चांगली गोष्ट ही, आयुष्याला कलाटणी मिळाली असं समजा तुम्ही. खूप छान.
नक्कीच. याचबरोबर तुम्ही अनेक समाजकार्य देखील करताय. अनाथ मुलींसोबत तुम्ही सण साजरे करताय. ही कल्पना कशी सुचली किंवा कसं सगळं जमलं?
आता तो एक मोठा ट्विस्ट आहे आयुष्यातला माझ्या.
ट्विस्ट म्हणण्यापेक्षा ती ट्रॅजेडी पण आहे खरं तर. हे बघा, एक मुलगी जेव्हा लग्न होतं आणि जेव्हा लग्नाला 2-3 वर्ष होतात, 4 वर्ष होतात, 5 वर्ष होतात, तेव्हा तिला आई बनण्याचं स्वप्न असतं त्या मुलीला.
हो.
तशीच मी पण होते. खूपदा मिसकॅरेज झालं आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही चान्स घेऊ नका. आणि लास्ट चान्स मी जेव्हा IVFसाठी केला तोही माझा सक्सेस झाला. पण नशीब इतकं खराब माझं की कोविड आला आणि त्या कोविडमध्ये मी चांगल्या स्कोरनं म्हणजे माझा गळा घोटला कोविडने आणि मी ॲडमिट झाले 15 दिवस. मग ते सगळं गेलं सगळं. आणि मग म्हणजे असं आधीपासून चालूच होतं की आपल्याला थोडासा प्रॉब्लेम आहे. तुम्ही बघा आत्ताच्या जनरेशनमध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहे मुलांना.
हो.
PCOD आहे, PCOS आहे, त्यातलीच मी एक आहे. आणि म्हणजे मुलींची आवड, मुलं नाही, मुलींची आवड म्हणून मी त्या अनाथ आश्रमात कायम जायची. माझा वाढदिवस असेल, फॅमिलीत कोणाचा असेल किंवा काही असेल, पप्पांचं पुण्यस्मरण असेल, तर मी तिथे जाऊन ते साजरं करायची त्या मुलींसोबत. आणि त्या मुलींसोबत खेळताना, वावरताना मला एक असं जाणवलं की ह्या मुलींना पालकत्वाची गरज आहे. त्यांना मी विचारलं की तुम्ही मला यातली एखादी मुलगी दत्तक द्याल का परमनंट? ते बोलले आमच्याकडे तशी पद्धत नाहीये. मग मी म्हटलं की मी ह्या मुलींचं किंवा अभ्यास म्हणजे त्यांचं एज्युकेशनसाठी मी यांना करते. पण नंतर मला असं कळालं, त्या आश्रमाबद्दल थोड्याशा न्यूज काहीतरी व्हायरल झाल्या, मी ते इग्नोर केलं. मग मी अशाच आमच्या भागातल्या असतील, काही आमच्या इथल्या असतील, आमच्या इथे पण बरंच नांदेड परभणीकडची लोकं आहेत, त्यांच्या मुलींचं आजही 5 मुलींचं इयरली एज्युकेशन मी देते, त्यांना जे काय असेल ते देते.
ओके.
आता कालच एका मुलीला ड्रेस घेऊन दिला मी.
ओके.
म्हणजे अशा साध्या साध्या गोष्टी आहेत.
<chuckles>
ही एक आयुष्यात एक आलेलं मोठं संकट म्हणा, त्यातून मी काढलेला तो मार्ग म्हणा. पण एनिवे मला वाईट अजिबात वाटत नाही, कारण मी एवढ्या सगळ्या मुलांची आई आहे. माझ्यात मी स्वतःला सिंधुताईंना बघते बस.
नक्कीच. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. शिवसेनेत काम करत असताना विशेषतः महिलांसाठी जे तुम्ही काम केलंय त्याबाबत काय सांगाल?
शिवसेनेत काम करत असताना, महिलांसाठी काम करताना मी प्रामुख्याने योजनांवर भर दिला. आमची एक पाल्ली योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, या सगळ्या योजना मी माझ्याकडे जेवढ्या येणाऱ्या महिला आहेत यांना कशा लागू करता येतील, कारण प्रत्येक गरजू आहेत. येणारी प्रत्येक महिला ती परिपूर्ण म्हणजे सगळ्याच गोष्टींनी महिला, हे बघा महिलांचं सबलीकरण, आर्थिक सबलीकरण सगळंच हे ते असेलच असं नाही, म्हणून मी त्या योजनांवर प्रामुख्याने भर दिला. आणि आज त्या योजना घेऊन ज्या महिला माझ्यासोबत आहेत त्या एकदम हॅपी आहेत.
आजही लाडकी बहीण योजनेतून काही महिलांनी स्टॉल चालू केलेत, काही महिला छान ट्रिपला फिरून आल्या, काहींनी मनसोक्त खरेदी केली. म्हणजे 2 महिन्याचे पैसे आता 3,000त एकदम चांगली आपण म्हणजे 1000 रुपयाची साडी, बाकीचं कानातले बिनातले, तर तुम्हाला लेडीजचं सगळं माहितीच आहे, काय लिपस्टिक, टिकली काय असेल ते.
हो. हो.
म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातली जी लेडीज, सर्वसामान्यातली सर्वसामान्य, तिला ह्या गोष्टींमध्ये खूप आनंद आहे की बाबा आपण आलेल्या याच्यातून आपण हे करू शकतो. आणि कुटुंबाला देखील काही महिलांनी हातभार लावलाय. आणि शिवसेनेत काम करताना तुम्ही जर जो मला प्रश्न केला तर विधानसभेच्या वेळेला मला पक्षनिरीक्षक म्हणून संभाजीनगर माझ्याकडे दिलेलं पक्षश्रेष्ठींनी आमच्या, आणि त्यावेळी मी तिकडे संभाजीनगरमध्ये लाडक्या बहिणींसोबत खूप वेळ घालवला.
ओके. हां.
आणि त्यांचे जेव्हा मी अनुभव ऐकले मॅडम, तर अक्षरशः अंगावर शहारे आणणारे होते. म्हणजे शिंदे साहेबांना आता काय बोलायचं, म्हणजे व्हिडिओ कॉल लावून द्या मॅडम, हे करा. काहींनी ते लिटरली वॉलपेपरला साहेबांचा फोटो, त्यांच्या पर्समध्ये साहेबांचा, भाऊ आमचा पाठीराखा, सख्या भावाने पण आम्हाला इतकं दिलं नाहीये किंवा इतकं केलं नाहीये जे शिंदे साहेबांनी केलं. म्हणजे इतक्या महिला हॅप्पी आहेत.
नक्कीच.
म्हणजे ज्या या योजना शिंदे साहेबांनी आणल्या त्या योजनांमध्ये महिलांनी काय काय केलं हे तुम्ही पण ऐकलं असेल म्हणून मी पण तुम्हाला सांगते.
हो.
पण खरंच महिला खूप हॅपी आहेत म्हणजे ह्या योजनांना घेऊन आणि आमच्या शिवसेनेचा देखील.
नक्कीच. महिला भगिनींचे प्रश्न सोडवण्याबाबत तुम्ही काय हे कराल? म्हणजे त्यामध्ये देखील तुम्ही खूप काम केलंय प्रत्येक महिलेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यातला एखादा अनुभव देखील ऐकायला आवडेल.
प्रश्न म्हणजे कुठल्या प्रकारचा प्रश्न म्हणताय तुम्ही?
कुठलाही, महिलांना अनेक प्रश्न असतात, प्रवासात प्रश्न असतात, त्यांच्या घरात असतात, अनेक प्रश्न असतात.
हे बघा, आता घरातलाच एक उदाहरण सांगते मी तुम्हाला. आत्ताच मला एक फोन येऊन गेला, मी जेव्हा गाडी ड्राईव्ह करत होते, दिंडोरी तालुक्यातून तो फोन होता आणि ते मला बोलले की मॅडम माझ्या मुलीला डिवोर्स घ्यायचा आहे, माझ्या मुलीला डिवोर्स घ्यायचा आहे, घरचे खूप त्रास देतात, ती आजारी असताना सलाईन चालू असताना बाहेरून तिच्या सासूने कडी लावली. आणि मी त्यांना असं म्हटलं की हे छोटे छोटे मुद्दे अधोरेखित करायचे नसतात. जर का तिला आणि चाइल्ड आहे, 2 वर्षाची मुलगी आहे, तर त्या मुलीचा विचार करा, आपण त्यांना थोडीशी समज देऊ. म्हणजे मी काय केले आतापर्यंत, जे असे मॅटर येतात ना, आता एक मागे लखमापूरचंच एक मॅटर होतं दिंडोरीचं, त्या मुलीने डिवोर्सचे कारण काय होते तिचे, सासू बादलीने पाणी भरायला लावते, भांडी घासली की ती मध्येच आणून ठेवायला, छोटे छोटे कारण. मुली म्हणजे किती, आणि ती मुलगी MA झालेली. मला खंत ह्या गोष्टीची वाटते, वेल एज्युकेटेड मुली, मी पण मुलगीच आहे, पण छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन समाजात जर असे प्रकार जर थोडंसं ॲडजस्टमेंट करायची, कारण मुलं आहेत ना, आपण जातो, आपण निघून जातो त्याच्यातून, त्या मुलांचं काय, त्या मुलांच्या भविष्याचं काय. म्हणून मी ह्यावर काम करते. कमीत कमी मुली यांनी डिवोर्स नाही घेतला पाहिजे. मी वकील नाहीये, पण मला लॉज सगळे माहिती यातले, म्हणून मी आतापर्यंत अशा अनेक केसेस हँडल केल्या आहे. प्रसंगी एकदा रात्री 10:30ला मी चांदोरी सायखेडा गावात गेली आहे एका मुलीसाठी आणि तिला डिवोर्सपासून वाचवलंय मी. म्हणजे मला आनंद ह्या गोष्टीचा आहे का आज ती सुखात नांदते आहे. म्हणजे तुम्हाला भेटवाल पण मी त्या मुलीला, आणि तिला छान एक बच्चू पण आहे.
नक्कीच. महिलांच्या सुरक्षतेबाबत काय सांगाल तुम्ही?
महिलांच्या सुरक्षिततेबाबत म्हणजे बघा,
एखादा मुद्दा असेल की जो अधोरेखित करायला नक्कीच आवडेल.
आता तुम्हाला एक सांगते मी, 2015ची गोष्ट आहे. रात्री मी चोर मारलेले पाथर्डी फाट्याला, आणि तिसऱ्या दिवशी पेपरला बातमी आलेली की रणरागिणीचा रुद्रावतार आणि मराठा महासंघाच्या अस्मिता देशमाने. सुरक्षेचा मुद्दा जर म्हटला तर ते चोर मी का मारले, का त्या म्हणजे रात्री 11:30ची गोष्ट, कपालेश्वरच्या आरतीहून मी घरी चाललेली आणि त्या मुलीची ओढणी ते खेचत होते, बहुतेक तिच्या गळ्यातलं खेचायचा प्रयत्न करत असतील, आणि जो तिचा नवरा होता की भाऊ होता हे मला माहीत नाही, तो गाडी आपलं चालवत होता, पण तो एकदम फिल्मी स्टाईल होतं ते सगळं.
ओके.
आणि तिथले जे माजी नगरसेवक आहे त्यांनी पण तोच नंतर सगळा प्रकार हेरला, पण मी कोणाला मध्ये नाही पडू दिलं, कारण मला दाखवून द्यायचं होतं की एक लेडीज पण काय असते ते, एक स्त्री पण काय करू शकते आणि काय नाही करू शकत ते.
हो.
म्हणजे तर महिलांची सुरक्षा म्हणजे तुम्हाला सांगते, आता त्या मानाने बरीच आहे.
हो.
10 एक नंबर निर्भया पथक जे आहे तेही आता ऍक्टिव्ह चांगलं झालेलं आहे.
हो.
त्यानंतरून तो एक नंबर दिलेला आहे काहीतरी 1094 की किती तो नंबर,
बसमध्ये 114 आहे, 112 आहे.
हां, आणि 112लाही कॉल केला की लगेच ते येतात.
हो.
तर असं आहे. आणि बसमधलं जर तुम्ही म्हणाल प्रामुख्याने महिलांच्या सुरक्षेचं, तर महिलांसाठी जे आरक्षित आहे, जे राखीव सीट्स आहे ते पाहिजे, ते महिलांसाठीच पाहिजे.
हो.
तुम्ही आजही बघा, बसने मी आता एवढ्यात दोनदा प्रवास केला खूप दिवसांनी, तर बसमध्ये आजही पुरुष महिलांच्या शेजारी बसतात आणि भांडतात, खिडकीच बंद करा, पाऊसच येतो. त्यापेक्षा असं करा ना, ही रो जर महिलांसाठी आहे ना तर इकडे पुरुषच बसवा ना. जर तिथे स्पष्ट लिहिलेलं आहे महिलांसाठी राखीव, सुरक्षा आहे ना, पण हे ठेवत नाही.
हं.
तर मला असं वाटतं या गोष्टींसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी आणखी कडक काहीतरी कायदा व्हावा, आणखी कडक नियम व्हावा. जसं की मागे बघा तुम्ही, आरोपी अक्षय, त्याचा जागेवर एन्काउंटर झाला,
हो. हो.
त्याचा मी अगदी आनंद व्यक्त केला शिवसेनेच्या महिला आघाडीला घेऊन नाशिकमध्ये. जो मुद्दा मला काय बोलायचं ते तुम्हाला समजलं.
हो. नक्कीच. कोविड काळात देखील तुम्ही अनेक कामं केली आहेत, त्याबाबत काय सांगाल?
कोविड काळात मी खूप सारे पेशंट त्यांना हॉस्पिटल मिळवून देण्यास मी खूप मदत केली, विशेषतः ग्रामीण भागातले. कारण मी स्वतः ग्रामीणमधून असल्यामुळे मला खेड्यातली परिस्थिती चांगली माहिती आहे, ज्ञात आहे. ग्रामीणची लोकं तुम्ही आजही बघा हॉस्पिटलला यायला थोडंसं त्यांना घाबरतात, पोलीस स्टेशनची पायरी चढायला घाबरतात, कोर्टाची पायरी चढायला आजही त्या महिला घाबरतात.
घाबरतात.
मग मी त्यांना अनेक जणींना हॉस्पिटल मिळवून दिलंय. प्रसंगी हॉस्पिटलमध्ये मी वाद पण केलाय, तो वाद मिटवला देखील मीच आहे. आणि त्यातल्या बऱ्याच जणी आजही माझ्याशी बोलतात फोनवर की ताई तुमच्यामुळे आम्ही वाचलो. पण हे सगळं करत असताना मीच कोविडचं पेशंट झाले आणि मी सेकंड कोविडच्या लाटेत मी स्वतः ॲडमिट होते. पण कोविडचा एक प्रसंग सांगायचा जर झाला तर प्रेग्नंट होती एक महिला, तर तिला मी आमचे डॉक्टर एक आहेत फॅमिली डॉक्टर, ते सिव्हिलला पण असतात, त्यांच्याकडे नेऊन बाळ आणि ती सुखरूप म्हणजे सगळी प्रोसेस करून तिची डिलेव्हरी वगैरे करून ती एकदम सुखरूप आहे. आणि म्हणजे देवाच्या कृपेने तिचं बाळही आज एक 4-5 वर्षाचं असेल, म्हणजे एकदम चांगलं आहे. आणि कोविड काळात जर तुम्ही म्हणाल तर शिवभोजन केंद्र मी चालू केलेलं, सहज एक समाजसेवा म्हणून, पैसे कोणाकडनं घेतले नाही मी, दिंडोरीत चालू केलेलं. पण मी स्वतः त्या लोकांना वाढायचं काम, म्हणजे मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघांनीही, मग माझी बाकी फॅमिली असेल, आम्ही सगळं असं पाऊचमध्ये पॅक करून जे गरीब लोक होते तिकडे त्यांना सगळ्यांना ते अन्न आम्ही दिलेलं. आणि माझ्याकडे येणाऱ्या ज्या काही कामगार वर्गातल्या ज्या महिला होत्या त्यांना मी म्हणजे तेलाचं पॅकेट असेल किंवा थोडेसे पोहे असतील जे पटकन इझिली त्यांना करता येईल असं मी त्यांना वाटप केलंय कोविडमध्ये.
इझिली, हो. नक्कीच. या व्यतिरिक्त आणखीन कोणकोणते उपक्रम किंवा कार्य तुम्ही करता?
महिला दिनाच्या ह्याच्यात बघा, ज्यावेळी मी महानगर प्रमुख म्हणून माझी नियुक्ती झाली आणि त्यावेळी तो महिला दिन पहिला आला, त्यावेळी मी वारांगणांना साडी चोळी वाटप आणि मेडिसिनचं वाटप केलं आसावरी देशपांडेंच्या मार्फत.
ओके.
आणि 1734 काहीतरी त्यावेळी तो आकडा होता आणि त्यातल्या काही आलेल्या आणि काहींचं मी त्यांच्याकडे दिलेलं. पण खूप छान काम होतं ते, तो काम करताना अतिशय आनंद झाला. त्यानंतर मनपा शाळेत मी वॉटर प्युरिफायर दिलं आणि नंतरून पाथर्डीची जी मनपा शाळा आहे तिथे मी सॅनिटरी वेंडिंग मशीन मुलींना दिलं. कारण तिथे पण बघा एक जास्त डिस्टन्सवरून येणाऱ्या मुली आहेत त्या शाळेत येणाऱ्या, आणि मग वयात येणाऱ्या मुली, त्यांना ज्यांना काहींना पिरियड्सचं काही गांभीर्य नसतं, काही सोबत नसतं कॅरी करायला, म्हणून त्या उद्देशानं मी ते सॅनिटरी वेंडिंग मशीन त्या शाळेला दिलं. त्यानंतरून मी सेम ते मशीन इकडे नाशिक रोड भागात पण दिलं. आणि मग माझे उपक्रम हे चालूच असतात. मुलांना स्वेटर वाटप केलंय अनाथ आश्रमातल्या मुलांना, मग ती कानटोपी, सॉक्स, मग तो सगळा सेट वाटप केलंय. नंतरून आता आमचं छत्री वाटप जोरात झालंय. असं छोटे मोठे उपक्रम चालू असतात माझे. किंवा आजही कोणी जर मला सांगितलं की मॅडम थोडंसं एक मूल आहे आणि त्याला ही गोष्टीची कमी आहे, तर मी माझ्या परी